आंतरजातीय प्रेम प्रकरणातून बापाने केली मुलाची हत्या. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील टिटवा गावात एक खळबळजनक घटना समोर आली आहे. टिटवा येथील एका तरुणाचा बाप आणि मोठ्या भावाने गळा आवळून हत्या करत पिंजर पोलीस ठाण्यात मुलाला कोणीतरी मारल्याचा बनाव केला आहे. परंतु पोलिसांनी आपली तपासचक्रे गतीने फिरवल्यामुळे या खुनाचा तपास लागल्याचे समजते. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील टिटवा गावातील संदीप गावंडे या तरुणाची बापाने व त्याच्याच मोठ्या भावाने मिळून गळा आवळून हातपाय बांधून हत्या केली आहे. संदीपची गावातीलच एका विशिष्ट जातीच्या मुलीशी प्रेम प्रकरण जुळले होते. तो तिच्याशी लग्न करणार होता. हे प्रकरण घरातील लोकांना पसंत नसल्याने त्यांनी संदीपला वारंवार समजावून सांगितले. त्यांच्यात वाद निर्माण झाला. या वादाचे रूपांतर एकदम टोकाच्या भूमिकेवर गेल्याने सख्खा बाप व मोठा भाऊ वैरी झाले. त्यांनी संदीपचा गळा आवळून हातपाय बांधून त्याला संपवल्याची घटना उघड झाल्याने सध्या पोलिसांनी आरोपी बाप आणि मोठ्या भावाला अटक करून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.